दुरून पाहिलं, नेत्रासमोर एक अविचार करणारी व्यक्ती दिसली. कोण आहात आपण? या आमच्या राज्यात मी प्रथमतःच तुम्हाला पाहिलं. आपला परिचय आम्हाला कळेल का?
अस्मादिकांना दुर्लभ असं म्हणतात.
दुर्धब?
पाताळ भुवनातून आम्ही निघालो होतो, पण जे नयन मनोहर दृश्य आमच्या दृष्टीगोचर झालं म्हणून मी इथं आलो. माझ्या मनातील भावना मी या पोरीसमोर प्रगट केल्या, पण या वाचाळ पोरीनं मला नकार दिला. आणि मी असा माणूस आहे, असा दानव आहे, नाही हे शब्द माझ्या जीवनात नाही.
दानव? दुर्धब नामक दानव इथपर्यंत येतोय काय? आणि आपलं पाऊल अविचारानं उचलतोय काय? ही धारा नगरी आहे आणि या धारा नगरीत असा अविचार आम्ही कधीच सहन करणार नाही. माझा परिचय मी देते. या धारा नगराची महाराणी यशोवती असं माझं नाव आहे.
वा, धारा नगरीच्या आपण महाराणी आणि म्हणून प्रजा हितदक्ष असल्यानं तुम्ही मला या कृत्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करत आहात.
हा, करणार.
पण हे माऊली, प्राणी मात्रानं आपल्याला जे पाहिजे ते कसं मिळवावं हे जर आपण सांगत असाल तर कदाचित मी माझ्या विचारातही बदल करीन.
सांगणार. दुर्धब, प्राणी मात्रानं आपल्याला जे पाहिजे ते कसं मिळवावं? या राज्याचे शासक आम्ही आहोत.
हा,
तुमच्या मस्तकी किरीट आहे, तुम्ही सुद्धा एक राजकर्ते आहात, बरोबर ना?
मी एक सम्राटच आहे. हो,
आम्ही सार्वभौम सत्ताधीश आहोत आणि असं असताना या राज्यातील एखादं काहीतरी तुम्हाला जर नाविन्यानं हवं असेल तर तुम्ही आमच्यापर्यंत यायला हवं होतं, सहानुभूतीनं आमच्याकडून मागायला हवं होतं. आणि समजा आम्ही जर नकार दिला असता तर कोणताही वितंडवाद होऊ दे, संघर्ष करायला हरकत नव्हता. पण तुम्ही असं केलं नाही. पोटा पाण्यासाठी फिरणारी ही माणसं आणि असं असताना केवळ त्यांचं सौंदर्य तुमच्या नजरेस भरलं आणि तुम्ही तुमचा विचार सुरू केला. मान्य आहे, कदाचित तिचं सौंदर्य तुमच्या नेत्रात भरलं म्हणून तुम्ही मागणी सुद्धा घातली असाल, पण हे अनुचित आहे आणि हा प्रकार आमच्यासारख्यांना सहन होणार नाही.
महाराणी, इथंच तर तुम्ही चुकला, कारण ज्याच्या मनगटात बळ आहे, ज्याच्या बुद्धीत चालना आहे, त्या क्षात्रवंतानं, त्या वीरानं आपल्या दोन पावलानं हे विश्व आक्रमणाचं असतं आणि ते कार्य मी करतो आहे.
हा, एक रात.
तेव्हा मी हिला आधार देऊ शकत होतो आणि म्हणून ही गरीब देशोदेशी फिरणारी भडाक्या भिकारी हिला राज ऐश्वर्य मी देईन असं सांगून सुद्धा ऐकली नाही, म्हणून जबरदस्ती
हा, तुमच्या
मी केला.
श्रीमंतीपेक्षा सुद्धा ते समाधानी आहे. श्रीमंतच माणसं समाधानी असतात असं नाही. सुखदुःख हे मानण्यावर अवलंबून आहे. कदाचित पोट्या पाण्यासाठी फिरत असतील, पण तुमची श्रीमंती त्यांना काहीही कामाची नाही.
पण मला
आताच तुम्ही म्हणालात की तुमची बुद्धी चालना देते, मानी मनगटी बळ आहे, पण या पलीकडे जाऊन पाहायला गेलं तर तुम्ही एक राजकर्ते आहात आणि राजकर्ते असल्या कारणानं तुम्हाला शिष्टाचार कळताय आणि शिष्टाचार असणाऱ्या राजकर्त्यानं असं अधर्मानं वागणं हे उचित आहे का?
मग हे सम्राज्ञी, आत्ताच आपण बोलून गेलात, आम्ही सम्राट आहोत, देशोदेशीचे राज करते, आमचे मांडलिक आहेत.
हा हा,
मग तुम्ही सांगा, त्यांच्या विरुद्ध त्यांच्या स्वातंत्र्यावर गदा घालून त्यांना तुमचे पायी का बनविले?
त्यांना आमचे पाईक बनविले याचं कारण
खंडणे काय का?
कुणीतरी एक सार्वभौम सत्ताधीश हवा, सगळ्यांवर एकसारखं लक्ष ठेवणारा कुणीतरी शासक हवा. आणि त्या पद्धतीनंच आजपर्यंत फक्त आम्हीच नव्हे, मागील इतिहास जर पाहायला गेलं तर हे असं घडतच आलेलं आहे. कुणीतरी एक सार्वभौम सत्ताधीश असतोच, त्या पद्धतीनं आम्ही केलं. सार्वभौम सत्ताधीश आम्ही त्यांना मांडलिक केलं, याचा अर्थ त्यांच्या बायका मुलांची अब्रू आम्ही अशी रस्त्यावर आणली नाही.
आपलं म्हणणं मोत्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. कुणी जरी आपली सत्ता दुसऱ्यावर ठेवून आपण प्रजापती म्हणा, सम्राट म्हणा, पण मलाही तसंच वाटतं.
हम्म. हा.
तुम्ही या मृत्यूलोकाचे सम्राट असाल, पण मला वाटतं स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या त्रैलोकाचा सम्राट मी असावा, त्याच्यावर अधिकार माझा असावा.
मान्य आहे मला. हा.
काय चुकलं माझं?
काहीही चुकलं नाही, त्याबद्दल मी धन्यवाद देईन तुम्हाला.
मग
त्रैलोक्याचे स्वामी तुम्ही व्हाल अशी जर तुमची इच्छा असेल आणि त्या पद्धतीनं जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर एक महाराणी म्हणून धन्यवाद देईन मी. पण ही असली नीच कृती करताना, ही अधम कृती करणं हे एका सम्राटाला अशोभनीय आहे, एवढंच मी म्हणेन.
नाही, मला तर असं वाटतं माणसानं आपल्याला काय पाहिजे ते आपण स्वतःहून मिळविलं पाहिजे.
हा.
न मागता काही मिळत नाही. व तुम्ही एक स्त्री आहात, मूल रडल्याशिवाय तुम्ही दुग्धपान नाही करणार आणि याच्यासाठी याला दुखविल्याशिवाय मला जे पाहिजे ते निश्चित मला मिळणार नाही. म्हणून हा माझा पायंडा आहे.
दुर्लभ स्तनपान करायचं असेल तर एखाद्या मुलानं रडायला हवं, हे तुमचे शब्द झाले, हे आम्हाला सुद्धा माहिती आहे. पण आईसाठी मुलानं रडणं हे योग्य आहे. एका सम्राटानं अशा या नाचणाऱ्यांवर असं रडावं आणि त्यांना हस्तगत करावं हे उचित नव्हे.
याला कारण एकच, या रडणाऱ्यांनी हसावं.
हा.
आता त्यांना कळत नाही, तुम्हाला कळत नाही, माझा नाईलाज. हिला हसवावं कारण ही सौंदर्याची हिरकणी आहे. हिला योग्य माझ्यासारख्याच्या कोंदणात बसवावी. ही माझी इच्छा मला झाली. काय चुकलं माझं?
दुर्धम, इच्छा तुमची अयोग्य नव्हे, पण तुमची जगण्याची पद्धत अयोग्य आहे, हस्तगत करण्याची पद्धत अयोग्य आहे असं मला तरी वाटतं.
आपल्याला वाटत असेल, पण जगातील न्यायनिवाडा तुमच्या हाती नाही.
हा. त्रैलोक्याचे तुम्ही अधिपती होणार याबद्दल सुद्धा माझं मत काही नव्हता.
आणि म्हणून मी याच्या पुढे ठरविलं आहे, जगाचा न्याय निवाडा मी करणार आहे.
हा. जगाचं
जगाचा न्याय मी करणार आहे. त्रैलोक्याचा सम्राट होऊन मी ते काम करणार आहे.
त्रैलोक्याचे सम्राट व्हाल तेव्हा व्हाल, आता तरी तुम्ही नाही आहात. आणि म्हणून जेव्हा तुम्ही त्रैलोक्याचे सम्राट व्हाल ना, आम्ही सुद्धा तुमच्या चरणाची धूल आम्ही आमच्या मस्तकी लावू. पण विनाशकाले विपरीत बुद्धी, अधर्मी अत्याचारी दुराचारी पापी भाव जर पाहत असाल तर ही नीच कृती कृती.